नमस्कार, मी राजश्री. पुन्हा एकदा माझ्या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आमच्या इथे काल ना खूप पाऊस झाला आणि दीदी पण बनवत आहे गुळ आंबा. त्याला बघूया. हे बघा, गुळ आंबा बनवत आहे, बनवून झालं आहे. काजू बदाम पण टाकले त्याच्यामध्ये थोडे थोडे. कसं केलं आहे हा गुळ आंबा?
कैऱ्या ताज्या तोडून आणल्या झाडाच्या, नंतर धुवून घेतल्या चांगल्या, नंतर त्याच्यावरचे साल काढून घेतले, नंतर किसून घेतल्या, नंतर परतून तूप टाकून परतून घेतले, नंतर गूळ टाकला, काजू बदाम टाकले, साखर टाकली.
आणि हे बघा, मस्त असं तयार झाला आहे गुळ आंबा. किती छान वास येत आहे. त्याला राधा काय करताय दाखवते. राधा चालू आहे मोबाईल बघायचं काम. काय बघताय तुम्ही? काय करताय?
मी तुमच्या डोळ्यांचे फोटो बघते. अल्बम आलाय का तो पा दाखवा मला.
हां आलाय, बघायचे का तुम्हाला फोटो?
हो.
थांबा दाखवते. हे तर माझे फोटो आहे.
आम्ही तेच बघते, सापडते मी.
हो का, बरं तुम्हाला अल्बमच दाखवते, थांबा मी. चला, राधाला बघायचा होता माझ्या डोळ्यांचा अल्बम. चला दाखवते मी आता त्यांना. हे बघा, आता राधा बघणार आहे माझ्या डोळ्यांचा अल्बम. तुम्ही पण बघा, तुम्हाला पण दाखवते मी आता. हे बघा, माझ्या डोळ्यांचा मेकअप असा होता. हे बघा माझ्या डोळ्यांचे फोटो. राधा बघून घ्या. आणि इकडे आता ओटी भरायचा कार्यक्रम असतो, त्याचे फोटो हे. या मावस सासूबाई आहेत, ते मोठ्या दीदी आहे, हे त्यांच्या आत्याच्या मुली आहे, हे माझे मम्मी पप्पा आहे, इथे मामी आहे. ओटी भरण्याचा कार्यक्रम असतो, त्याच्यासाठी साडी साडी आणि नारळ वगैरे ओटीत घालत्या. तर मोठे दीदी आणि त्यांची जाऊबाई आहे या.
इथे दोन्ही सासूबाई आहे माझ्या. इथे देर आहे. इथे आत्या आणि मामा, आजी, बाबा. हे आम्ही ऑनलाईनच बोलवलं होते हे कार्ड. हे बघा, असं पण फोटोशूट केलं होतं. सर्वांचे फोटो काढले होते. आत्याबाई इथं, आत्याबाई. राधा, तुम्ही नव्हते आले का? हां, राधा नव्हते आले, त्याच्यामुळेच राधाला अल्बम बघायची इच्छा झाली. मोबाईलमध्ये त्यांनी फोटो बघितला, मग त्यांना वाटलं अल्बमच बघा. त्यांना माहीत पण नव्हतं अल्बम आला आहे. मग मीच सांगितलं, म्हटलं अल्बम बघा मग मोबाईलमध्ये बघण्यापेक्षा. इथं माझी सासू सासरे आणि मम्मी पप्पा आहे. दीदी. ते दीदी, त्यांचे मिस्टर आणि काकी आणि अण्णा आहे. इकडे राधाचे आजी बाबा आहे, हा ना? इथे सगळे देर आहे माझे. इथं हा एक फोटोशूट केला होता. आणि संपले फोटो. हे last page, last cover page आहे आणि संपले फोटो. खूप छान अल्बम बनवला ह्या डोळ्यांचा माझ्या. राधा, आवडले ना फोटो?
हो.
डोळ्यांचा अल्बम बघून झाला आणि नंतर इथे गुळा गुळा आंब्याची पार्टी चालू आहे. गुळा आंबा खाऊ राहिला राधा. मी खाणार आहे गुळा आंबा आणि पोळी. दीदी पण नुसता गुळा आंबाच खाते. सिया मस्त अशी खेळतीये, पोळी खाती ती. अजून एवढा बाकी आहे, आता खाऊन घेते मी पण. तुला खायचा सियाला खायचा गुळा आंबा खायचा? धर पोळी आणि गुळा आंबा खाय. धर धर ना, हे बाई धर शिव धर ग, हे बाय बाय धर ते. हे नाही, हे हे नाही खायचा का तुला? पोळी नको घेऊ. गुळा आंबा खाऊन झाला आणि आता सियाला झोप आली आहे. सिया रडतीये. झोपायचं आहे तुला? काय काय करायची का ग? काय काय करायची तुला?
हा, असं ओढ या.
शिव काय काय करायची का?
यांनी प्रिवेडिंग केली तुमची ती पण ती नैनाचं.
सियाला आता झोप आली, तिला झोपी लावते मी. राधा काय चक्कर मारते इकडं तिकडं.
बोल शोधू राहिले.
बॉल शोधताय का? बॉल कुठं टाकला?
कुठे गेला नाही माहिती.
चला, सियाला झोप आली होती. त्यानंतर मग मी सियाला झोपी लावलं.